ते भंगार कार्यक्रम झाला ना सगळा, शिव कार्यक्रम झाला सगळा टोटल. आमचे पालकमंत्री तुम्ही अजितदादा, तुम्ही लक्ष धरा थोडं, आमच्यावर लक्ष द्या थोडं.
आणि माझा पूर्ण मालाचं आज वाटोळं झालेलं आहे. आणि हे बघा, हे कांदे येतं, हे कांदे आज हे तुम्ही बघू शकता, हे कांदे येतं, याला 50,000 रुपये खर्च केला एकरी आणि आज याची ही अवस्था आहे. तर सरकारला मला एवढंच मागणं आहे की याच्यावर काहीतरी पर्याय करून आणि याचं काहीतरी आम्हाला भेटावा अनुदान किंवा काही का तुम्ही ही अवस्था बघा, तुम्ही ही सरकारला तुम्ही दाखवा. एकरभर कांदे 50,000 रुपये व्याजाने पैसे काढून कांदा लावलेला आहे.
आष्टी तालुक्यातल्या शेकापूरच्या परिसरामध्ये आहे. गेल्या 3 ते 4 दिवसापासून पावसाने धुमाकूळ घातलाय आणि संपूर्ण पाणी ह्या गावामध्ये गेले. परिसरामध्ये जो डोंगर आहे त्या डोंगरातलं पाणी संपूर्ण गावामध्ये वाहून येतोय. जसा रस्ता गेलाय त्या रस्त्याने पाणी सगळ्या शेकापूर गावामध्ये शिरलंय आणि ज्या शेतामध्ये मी उभा आहे त्या शेतकऱ्याच्या शेताची कांद्याची अशी अवस्था झाली. आपण बघू शकता की कांदा पूर्णपणे आता खराब होणार आहे आणि अशी अवस्था कांद्याची झालेली. अतिशय भयानक अवस्था आष्टी तालुक्यामध्ये गेल्या 40 ते 50 वर्षानंतर पहिल्यांदाच आपण पाहतोय. असं भयानक एक काळ असा होता की याच शेकापूरच्या गावाच्या आम्ही बातम्या दुष्काळामुळं हैराण झालेल्या नागरिकांच्या दाखवत होतो आणि त्याच गावामध्ये आता पावसाची अतिवृष्टी झाल्याचं हे वास्तव दृश्य या गावामध्ये आल्यानंतर पाहावयास मिळते. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांची आहे.
राहणार पोपट दशकेदार शेकापूर गाव आहे माझं आणि आठवडा झाले आज अतिवृष्टी पाऊस चालू आहे आणि हे माझा कांदा आणि हे रानात समधक डोंगरातलं पाणी अख्खं रानानी आणि गावात चाललंय आणि माझं पूर्ण मालाचं आज वाटोळं झालेलं आहे. आणि हे बघा, हे कांदे येतं, हे कांदे आज हे तुम्ही बघू शकता, हे कांदे येतं, याला 50,000 रुपये खर्च केला एकरी आणि आज याची ही अवस्था आहे. तर सरकारला मला एवढंच मागणं आहे की याच्यावर काहीतरी पर्याय करून आणि याचं काहीतरी आम्हाला भेटावा अनुदान किंवा काही का तुम्ही ही अवस्था बघा, तुम्ही ही सरकारला तुम्ही दाखवा यांना ही सरकारची मी हे ही आमची अवस्था आहे आज आष्टी तालुका. हे एकरभर कांदे 50,000 रुपये व्याजाने पैसे काढून कांदा लावलेला आहे आणि ही आतापर्यंत माझ्या शेतात आणि गावात कोणी पण नाही आलेले. माझी मागणी आहे की त्यांना हे व्हिडिओ दाखवा आणि माझ्या घराचा पण व्हिडिओ दाखवा त्यांना की ही परिस्थिती आहे.
नमस्कार, मी शिवाजीराव गर्जे, शेकापूर, तालुका आष्टी, जिल्हा बीड. अहो तुम्हाला सांगतो माहिती आहे का की टोटल कांद्याचं नुकसान झालं, सोयाबीनचं नुकसान झालं, उडदाचं नुकसान झालं. टोटल तुम्हाला सांगतो सगळं पाण्यात गेलं अख्खं. हे डोंगराळ बाग आहे का तुम्हाला सांगतो, हे दिसतंय जवळजवळ आष्टी 6 किलोमीटर अंतरावर आहे आम्हाला. पण तुम्हाला सांगतो पूर्ण आमचं पाण्यामध्ये गेलंय.
परिस्थिती आहे. हे भंगार कार्यक्रम झाला ना सगळा, शिव कार्यक्रम झाला सगळा टोटल.
ही काय अवस्था आहे, पाया पडतो की आम्ही शेतकऱ्याची कर्ज माफी करा. आमचे पालकमंत्री तुम्ही अजितदादा, तुम्ही लक्ष धरा थोडं, आमच्यावर लक्ष द्या थोडं. काय आमची बिकट परिस्थिती राहो तुम्हाला सांगतो. हे काय कांद्याची परिस्थिती आमची. आमची मागणी एकच आहे तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याची कर्जमाफी आणि शेतकऱ्याला तुम्हाला सांगतो माहिती आहे का, पैसा राहिला नाही शेतीमध्ये. तुम्हाला सांगतो काय विषयच कुठला काय नाही, फक्त काय माहिती आहे का, शेतकऱ्याला पूर्ण हे करावा सगळ्या गोष्टी. माझं हे मत आहे पहिल्यापासून.
नाही काय शेतकरी त्यांना बोलू आपण. काय मागणी कराल सरकारकडे? मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झाले, तुमच्या गावामध्ये अख्खं पाणी शिरले, काय सांगा?
सर, आमच्या गावात पाणी शिरलंय, ते पूर्ण डोंगराळ भागाचं पाणी शिरलंय. या पाण्याचा त्यांनी बंदोबस्त करावा मुख्यमंत्री साहेबांनी.
गेल्या किती वर्षापासून ही अवस्था आहे तुमच्या गावात पाणी येत असं? पाऊस आला की दरवर्षी होतं?
दरवर्षीच होतं. ही जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून जास्त पाणी यायला लागले. शेतकऱ्यांनी बी पाणी, शेतकऱ्यांनाच याची वेदना काय आहेत ती माहिती.
मागणी केली होती का यापूर्वी कधी?
मागणी केलेलीच नाही आम्ही.
हा, मग आता मागणी काय करता?
आता मुख्यमंत्री साहेबाला आणि उपमुख्यमंत्री साहेबाला आम्ही एवढंच सांगू शकतो की बा आमच्या पाण्याचा बंदोबस्त तुम्ही करा.
आपण बघितलं की आष्टी तालुक्यातल्या शेकापूर गावाच्या परिसरातल्या कांद्याच्या शेतामध्ये मी आहे आणि आपण बघू शकतो की गुडघ्या इतकं खाली चिखल आहे, सगळ्या शेतामधली अशी अवस्था आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालंय आणि ही हजारो रुपये खर्च करून घेतलेलं हे कांद्याचं पीक आहे ते आता पूर्णपणे गेलेले, वाया गेलेले. त्यामुळे सरकारने हेक्टरी मदत जाहीर करावी, पंचनामे तात्काळ करावे अशी शेतकरी मागणी करतायत. यासोबत गावामध्ये जे डोंगराचं वाहून येणारं पाणी ते पाणी बंद करावे. गेल्या 25-30 वर्षापासूनची जी त्यांची समस्या आहे ती कायमस्वरूपी मिटवावी अशी राज्य सरकारकडे आणि प्रशासनाकडे त्यांनी मागणी केली.
मी विठ्ठल भानुदास गर्जे. हे कमीत कमी 25-30 वर्षापासून अशीच अवस्था आहे आणि डोंगरापासून पाणी ह्या रस्त्याला नदीचं स्वरूप होत आहे. पाऊस आला की हे पाणी एका डोंगरापासून डायरेक्ट गावापर्यंत वडापर्यंत पाणी जात आहे. तर वड्या गावापर्यंत रस्त्याला खड्डे पडलेत आणि आम्हाला या जायसाठी खूप अडचणी येतात. अशामुळं आमच्या गाड्या वरती येत नाहीत. 1 किलोमीटर गाड्या आम्हाला थांबावं लागतात. त्याची नदी झाली.
असा हात करून हे पाणी बघा मग.
हे पाण्याचं रस्त्याचं म्हणजे पूर्ण रस्त्यावरच पाणी आहे.
शे रस्ता आहे ना गावापासून तुम्हाला सांगतो बडे वस्तीपर्यंत टोटल तुम्हाला सांगतो माहिती आहे का, सगळा पाण्यामध्ये रस्ता आहे टोटल बरं का. आणि माहिती आहे का आम्हाला सिमेंट रस्ता करावा. आणि मग काय होतंय पाण्याची वारंवार काय माहिती आहे का पाऊस आला का खूप अडचणी येतात. पाण्याची टोटल आम्हाला व्यवस्था करा सगळी. आणि काय माहिती आहे का ही माझी मागणी पूर्ण करा एवढी.
रस्त्यामुळे आम्हाला दवाखान्यात जाता येत नाही, दूध घेऊन जाता येत नाही किंवा जनावरं फेनावरं सगळे काय माहिती का, ह्या पाण्याने सगळ्या अडीअडचणी वाटतात आमच्या सगळ्या, की आम्ही आजारी पडतो सगळ्या गोष्टी. कमीत कमी 2 किलोमीटर अंतर आहे सगळा आणि 2 किलोमीटरचा रस्ता टोटल आम्हाला सिमेंटी व्हावा हे अजितदादाला पूर्ण मागणी आहे आमची. मुलांना पूर्ण हाल होते तर जाता येत नाही, काय नाही, काय माहिती का शिक्षक लोक पूर्ण काय म्हणते तर सुट्टी आहे तुम्हाला, पोरांना तुम्हाला सुट्टी आहे. इकडे जास्त खूप संख्या आहे आमची आणि तिकडे कमी आहे. इकडं 40% लोक राहतात आमच्याकडे वस्तीकडे आणि पोरांना अडचण येतात की पाण्यामुळे जाता येत नाही, पाऊस आला सगळ्या गोष्टी अडचण, सुट्टी देतात सगळं सर लोक सगळे. हा, शाळेला सुट्टी देते.
चालता येणार सरी अडचण आहे, इथून तिथून पाणी आहे, शेळ्या चरत नाही ना, काय नाही, गुरं जाता येणार, गाड्या जाता येणार. आणि दररोजची ही अडचण हीच चालायची अडचण आहे. गेले प्रत्येक पाऊस काळाला असलं जी पावसाला आलो काय लय बेकार आहे, पावसाला चालताच येत नाही. काय आता सांगायचं, शेळ्या कल पाणी येतंय, शेळ्या वाहत्यात तिकडून इकडे शेळ्या वाहिल्या म्हणून इकडं आलो ह्या मार्गी. त्या सगळ्या रस्त्याने पाणी आहे, कुठंच वागता येणार, काय करता येणार. नदी गावात पाण्यात गेलंय इथून तिथून परत डोंगरापासून तिथं गावापर्यंत सरी पाणी, गावात पाणी शिरलंय सगळं.
पाण्यात गेलं सांगा ना.
मग आता काय हे आमच्या दुरुस्त चालता आलं पाहिजे, बंदोबस्त पाण्याचा झाला पाहिजे, नाल्या इकडून तिकडून गेल्या पाहिजे, असा रस्ता झाला पाहिजे. हा.
आष्टी तालुक्यातल्या शेकापूर गावामध्ये सध्या मी आहे आणि या जो रस्ता येत आहे ह्या रस्त्याच्या पाठीमागं डोंगर आहे. डोंगरातून पावसाचं येणारं वाहत येणारं पाणी त्याप्रमाणे हे पाणी पद्धतीने गावामध्ये शिरत आहे. गेल्या 40 वर्षापासूनचं हे वास्तव दृश्य आहे आणि हे पाणी संपूर्ण गावामध्ये अशा पद्धतीने येत आहे. मी जसं येत आहे त्याप्रमाणे हे पाठीमागून येणारं पाणी गावामध्ये वाहत आहे. गेल्या 40-50 वर्षापासूनची ही या शेकापूरच्या ग्रामस्थांची व्यथा आहे आणि हे वास्तव कधी थांबणार असे गावकऱ्यांची मागणी आहे. गेल्या अनेक वर्षापासून मागणी करूनही हे पाणी थांबत नाही. डोंगरातून येणारं पाणी गावामध्ये जात आहे. अशी अवस्था या शेकापूर गावातल्या ग्रामस्थांची आणि रस्त्याची झाली, त्यामुळे कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी इथल्या गावकऱ्यांची मागणी आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.